नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी आनंदाची बातमी, तर दिवाळीनंतर झाला मोठा निर्णय. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील या कर्मचाऱ्यांचा सुद्धा आता 3% महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील आता जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आलेला असून जवळपास 17 लाख शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे आता 1 जुलै 2025 पासून महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आलेली असून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% करण्यात आलेला आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू असणार आहे. याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार असल्याची माहिती परिपत्रकातून जाहीर करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना अनुदेय करण्यात आलेला महागाई भत्ता वाढ महापालिका समय वेतनश्रेणीतील पूर्वकालीन कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना लागू असणार आहे. हा वाढीव महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या वेतन देयकासोबत देण्यात येणार आहे. कुटुंब निवृत्ती वेतनधारक, निवृत्ती वेतनधारकसुद्धा ऑक्टोबरच्या मासिक वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि थकबाकीचा लाभ घेणार आहेत. दिवाळीनंतर घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून पात्र कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे.